हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज फ्रीज जे कंपनीवाले येणार होते ते आलेले आहेत आणि त्यांनी खोललेला आहे. तर आपला हा जो फ्रीज तुम्हाला दिसत आहे तो LG कंपनीचा डबल डोअर फ्रीज आपण घेतलेला आहे.
चांगलं पुसून घ्या, 8 तासानंतर वस्तू ठेवायच्या. एक कोण आला असेल बघा बरं तुमच्या नंबरला.
छान आहे का बेबी? हे राहू दे की. आपल्या घरामध्ये एवढी मोठी वस्तू आली तर मग त्याची पूजा ही झालीच पाहिजे. तर या इथं मी ताट वगैरे थोडंसं रेडी केलं आणि पूजेला सुरुवात केली. तर हळदी कुंकाचा एक एक टिक्का लावला आणि स्वस्तिक काढायला पाहिजे होतं, परंतु माझ्याकडे जे कुंकू आहे ना ते खूप जास्त डार्क आहे. त्याचं म्हणजे पिलूला आणि यांना गंध लावल्यानंतर देखील माझ्या बोटाला म्हणजे असा डाग पडतो, त्याच्यामुळं म्हटलं फ्रीजवरती देखील पडेल म्हणून फक्त साधी सिंपल पूजा करून घेतली. फ्रीजची पूजा वगैरे केली, चहा पाणी केलं आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो थोडंसं बाहेर. आता 7:30 वाजलेत आणि भाजीपाला आणायचा होता, परंतु बाजारात देखील फ्रेश असा काही भाजीपाला नव्हता. तर येताना मी घेऊन आलेली आहे. इथं मेथी आणली आणि आता मी निवडायला सुरुवात केलेली आहे. आता मला बराच वेळ जाईल आणि स्वयंपाकाला थोडंसं लेटच होईल, परंतु मग असो, आज पाऊस वगैरे काही नव्हता त्याच्यामुळं म्हटलं चला काहीतरी घेऊन येऊया. आणि आता मी मेथीची भाजी निवडते. भाजी निवडता निवडता मला वाजले 8. आज 8 वाजता मी स्वयंपाकाला लागलेली. रोज आमचं 8ला जेवण होतं, परंतु मग मेथीची भाजी वगैरे आणली ना तर बराच वेळ जातो आणि मला भाजी वगैरे निवडताना म्हणजे कोणीतरी बोलायला पाहिजे, मला खूप जास्त बोर होतं. परंतु पिलू आणि हे दोघंही त्यांच्या कामात बिझी होते, माझी मी एकटीच बसलेली होती आणि जर मोबाईल लावून भाजी निवडत बसलं तर मग खूप जास्त वेळ जातो. त्यापेक्षा मग अगदी पटपट अशी निवडून घेतली आणि त्या भाजीवरती खूप जास्त माती होती, त्याच्यामुळं पाण्यामध्ये मी बराच वेळ ठेवली आणि त्यानंतर 3 ते 4 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यासाठी मुगाची डाळ देखील भिजत टाकलेली होती आणि या इथं आता भाजी म्हणजे करण्यासाठी रेडी झालेली आहे. धुवून वगैरे स्वच्छ करून एका चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवलेली होती. तर त्यासाठी मी आता हिरवी मिरची, लसूण याचं एक वाटण बनवून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्येच, जेणेकरून मग आपण तडका लावल्यानंतर जास्त ठसका वगैरे उठत नाही घरामध्ये यासाठी. तर कढई गॅसवरती मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. हिरवी मिरची, लसूण, मीठ याचा मिठाचा बनवून घेतलेला होता. कढईमध्ये साधारणतः 1 चमचा तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एखाद चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण, मीठ याचा जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तो टाकायचा आणि तो छान असा परतून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यातील जो कच्चेपणा आहे ना, कच्चेपणा कमी झाला की म्हणजे मिरचीचा तिखटपणा देखील थोडासा कमी होतो. या ज्या मिरच्या आहेत त्या थोड्याशा जास्त तिखट आहेत. तर मिरची, लसूण आणि मीठ हे ज्या छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मेथी टाकून घेतलेली आहे आणि मेथी ही जी जुडी आहे ती मोठी होती, त्याच्यातली मी निम्मी जुडी निवडून घेतलेली आहे, कारण उशीर मला अर्धा तास निम्मी जुडी निवडण्यासाठी गेला तर पुढचा अर्धा तास मला ती पुढची जुडी निवडण्यासाठी गेला असता आणि स्वयंपाकाला खूप जास्त लेट झाला असतं. तर या इथं त्यानंतर मग मी भिजवलेली जी डाळ आहे ना मुगाची ती टाकून घेतली. व्यवस्थित असं ते सर्व काही आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मिरची लसूण हे एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून मग तो सर्व ठेचा जो आहे तो पूर्ण भाजीला लागतो. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. मी शेंगदाण्याचं कूट बनवताना त्यामध्ये थोडासा लसूण देखील टाकते, यामुळे भाज्यांची चव आणखीन छान लागते. तर आता शेंगदाण्याचा कूट देखील व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि गॅस कमी करून ती कमी गॅसवरती छान अशी आपली मेथीची भाजी होईल. तोपर्यंत बाजूच्या गॅसवरती मी लगेचच भाकरी बनवायला घेतल्या. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवला आणि या इथं मी आता ज्वारीच्या भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत. आणि मला एक सवय आहे की म्हणजे तव्याला असा हात लावून पाहायचा की तो किती गरम झालेला आहे. म्हणजे कधीकधी तो मला चटकाही बसतो, परंतु मग ती एक सवय होऊन गेलेली आहे की तो आपण चेक करायचा. तर या इथं आता मी भाकरी बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि हे जे ज्वारीचं पीठ आहे ना ते म्हणजे गिरणीमध्ये कदाचित थालीपीठाच्या पिठानंतर हे दळलेलं असावं. त्या पिठाचा देखील इतका छान वास येतो, म्हणजे अगदी खरपूस असा मस्त अशी ज्वारीची भाकरी मी थापून घेतलेली आहे आणि आता तव्यावरती शेकण्यासाठी टाकलेली आहे. हा जो तवा आहे तो थोडासा मोठा आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यावरती भाकरी देखील म्हणजे छोटी वाटते, परंतु माझ्या भाकरी म्हणजे मोठ्या असतात. गावाकडं ज्या पद्धतीने गावाकडच्या बायका बनवतात ना त्याच पद्धतीने ज्वारीच्या भाकरी, चपात्या आहे ते सर्व मी म्हणजे मोठ्या मोठ्याच बनवते, कारण सवयच तशी आहे. पाणी लावून घेतलं, ते पाणी थोडंसं सुकल्यानंतर भाकरीची पलटी करायची, जेणेकरून मग त्याच्यामध्ये एक असा एअर पकडला जात नाही किंवा आतमधून फुगा तयार होत नाही आणि मग एकसारखी भाकरी पूर्णपणे भाजली जाते. तर मध्ये मध्ये मी मेथीची भाजी देखील मिक्स करून घेत होते, कारण खाली वगैरे लागायला नको. अगदी छान अशी टम्म फुगलेली भाकरी पाहून एक मनाला आनंद होतो. म्हणजे तशा नेहमीच फुगतात, परंतु घाईमध्ये देखील मस्त अशी ज्वारीची भाकरी फुगलेली होती. तर तव्यावरती देखील मस्त भाजल्या जातात, परंतु माझं समाधान नुसत्या तव्यावरती भाकरी भाजल्याने होत नाही, मला त्या थोड्याशा तरी गॅसवरती भाजावे लागतात. आरोग्यासाठी ते चांगलं नाही हे म्हणजे खूप ठिकाणी ऐकलेलं आहे, परंतु काय माहिती म्हणजे एक अशी ती पूर्णपणे गॅसवरती भाजली ना भाकरी खायला देखील छान लागते, खरपूस अशी लागते.
फक्त तव्यावरती भाजली ना मला ती अशी गिचगिच वाटते, कशी काय म्हणजे माहीत नाही. आणि गॅसवरती भाजली ना थोडीशी कडक देखील होते आणि खायला छान लागते. यासाठी म्हणजे माझी ती सवय आहे की तवा दुसऱ्या गॅसवरती ठेवायचा आणि थोडीशी गॅसवरती भाजून घ्यायची. सुरुवातीला तव्यावरती भाजते, त्यानंतर गॅसवरती. अगदी मस्त अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. दुसरी देखील आता तव्यावरती टाकून घेतलेली आहे आणि पटपट असा स्वयंपाक करायचं चालूच होतं. तर मस्त असा स्वयंपाक बनवलेला आहे. त्यानंतर मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी आणि पापड देखील भाजले होते आणि एक कांदा घेतलेला. आमचे जेवण वगैरे झालेत आणि आता मला भांडी वगैरे घासायचे आहेत. परंतु त्या अगोदर मी ना काल सकाळी डाळ तांदूळ भिजत टाकलेलं होतं, ते छान भिजलं आहे. तर आता मी ते वाटून घेते पहिलं, कारण उद्या नाश्त्यासाठी काहीतरी बनवायचं आहे. डोसे किंवा इडली या दोन्हीपैकी काहीतरी बनवलं जाईल. तर त्यासाठी आता मी पहिलं तर हे डाळ तांदूळ वाटून घेते. तर या इथं मी 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी मुगाची डाळ असं भिजत ठेवलेलं होतं. हे जर प्रमाण ठेवलं तर डोसे किंवा इडली खूप छान बनते. आणि हे जे आहे ना, म्हणजे उद्या बनवणारी जी रेसिपी आहे ती मुगाच्या डाळीपासून बनलेली असेल. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.